Hello and welcome back. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी जेव्हा मागचा व्हिडिओ ज जिथून संपवला तिथूनच या व्हिडिओची सुरुवात करत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी फेशियल करत होती. फेशियल म्हणजे पॅक माझा सुकायचाच होता, तर मिस्टर घरी आले आणि घरी आल्याबरोबर आम्ही परत थोडं जे सामान होतं, मिस्टरांची थोडी शॉपिंग बा बाकी होती, त्यांची ती शॉपिंग परत त्यांनी बॅगमध्ये भरली. मी त्यांचा टिफिन वगैरे वॉश केला. अगदी लास्ट मिनिटपर्यंत कामं पुरलेच. तर असं करता करता घरून सायंकाळचे सात वाजले. माझं माहेर जवळच आहे, दोन तासात येऊन जातं आणि इथून आम्हाला स्टेशनवर पोहोचायला समजा अर्धा तास लागतोच. आणि माहेर माहेरी जर गेलं तर बसस्टॉप माझ्या घरापासून अगदी जवळ आहे, तर आम्हाला तिथे पोहोचायला काही वेळ लागत नाही. तिथून बाबा आणि माझा जो दादा आहे मोठा, ते मला घ्यायला आले होते. तर अशा पद्धतीने मग मी वर्धेतच गेली, लगन घरी काही गेली नाही, कारण तिथे आता ऊन असल्यामुळे हृदयाचं पण एवढं होत नाही. म्हटलं घरीच आपण जाऊया. तर इथे नवरदेवाचं औक्षण सुरू होतं. नवरदेव नवरीचं आधी औष औक्षण केलं जातं, म्हणजे पाच बायका पाच सवाशीण बोलून त्यांचं औक्षण होतं आणि मग नंतर मग आधी नवरदेवाचं होतं, मग नंतर नवरीचं होतं. तर अशा पद्धतीने इथे सुरू होतं. तर इथे मग नवरीची एंट्री झाली, न औक्षण झाल्या झाल्या आणि नवरदेव तिथे उभा होता, म्हणजे नवरीला रिसीव करण्यासाठीच उभा होता. तर नवरी आली होती आणि छान छान पद्धतीने तिची एंट्री झाली होती आणि खूप सुंदर जी आहे नवरी होती. तर बघू शकता तुम्ही, नवरदेव आलेला आहे आणि तिला प्रपोज वगैरे इथे करत आहे आणि खूप छान वाटत होतं आणि खूप असं छान मुमेंट असते हे हा प्रत्येकच मुलीसाठी आणि खूप असा आनंदाचा क्षण असते प्रत्येकच फॅमिलीसाठी. म्हणजे दोन व्यक्ती आहे, अनोळखी व्यक्ती, याच दिवशी एक म्हणजे याच दिवशीपासूनच म्हणजे स्वतः आपण एकामेकांसाठी ला आपण सगळी लाईफ आहे जे लाईफ आपली सगळी डेडिकेट करत असतो. तर खूप छान हा मुमेंट होता. तर हा मी मुमेंट तुमच्यासाठी इथे कॅप्चर केला आणि खूप छान वाटत होतं. तर माझ्या आत्तेभावाचं इथे लग्न होतं, तर तुम्हाला मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं मला लग्नाला जायचं आहे. तर हा माझा आत्तेभाऊ आहे आणि आता आता ही जी नवरी आहे आता ही आमच्या फॅमिलीमध्ये नवीन आता आलेली आहे. तर इथे सगळे म्हणजे नवरदेव नवरीचा फोटोशूट सुरू होता आणि सगळे मंडळी आता फक्त नवरदेव नवरीचं जे कधी लग्न लागते या याची वाट बघत होती, कारण भरपूर अशी ऊन झाली होती आणि नवरदेव आणि नवरदेवाकडली सगळी मंडळी सगळं एवढ्या उन्हामध्ये नाचत नाचत आली होती. आणि टेम्परेचर आमच्या नागपूर वर्धेचं टेम टेम्परेचर खूप जास्त आहे आणि आता पण हाय अलर्ट सांगितलं आहे, इथे रेड अलर्ट इथे सांगितलं आहे दो दोन तीन जिल्ह्यामध्ये आणि नागपूर पण आहे त्यामध्ये ॲड. तर त्याच कारणाने मी काही लग्न लग्नाच्या घरी जायचं विचार केला नाही. म्हटलं चला आपण आपल्या घराजवळून जवळ आहे, वर्धेपासून जवळच होतं जो हे म्हणजे नवरीचं गाव आमच्या वर्धेपासून जवळच आहे. अगदी अकरा दहा ते अकरा किलोमीटर होतं, तर आम्ही जाऊ शकत होतो. आणि दुसऱ्या दिवशी रिसेप्शनला जायचं म्हटलं तर आत्याचं गाव पण एक ते दीड तासात आमचं येतं. तर म्हटलं आपण एखादी गाडी वगैरे करू आणि त्यांनी जाऊ. तर इथे नवरदेव नवर नवरी वरती आले स्टेजवर आणि तिथे त्यांचं सुरू होतं, मंगलाष्टके सुरू होते. आणि मंगलाष्टके झाल्यानंतर मंगलाष्टक वगैरे झाल्यानंतर त्यांचं जे हार असतात ते हार एक एकामेकांना घालतात आणि नंतर मग नवरी नवरदेवाच्या पाया वगैरे पडते. आणि जे काही ज्वेलरी म्हणजे असते पोत वगैरे, तर ते म्हणजे आपली छोटी पोत असते ते सगळं मंगळसूत्र वगैरे नवरीला मग आपण सप्तपदीमध्ये वगैरे घालतो किंवा मग आता आजकाल तर मोठं जे असते मंगळसूत्र ते तर आपण आधीच घालून घेत असतो. तर अशा पद्धतीने आता त्यांचं लग्न समारंभ फायनली पार पडलं होतं आणि सगळ्यांना म्हणजे एक ते दीड वाजून गेला होता. बारा वाजताचं लग्न होतं आणि दीड दीड पावणे दोन तर लग्नाला वाजलेच होते. आणि हृदयाची पण खूप जास्त चिडचिड सुरू होती आणि हृदया तिच्या पप्पांकडे होती तिकडे. तर मी इथे माझ्या फॅमिलीसोबत तुमचं इंट्रोडक्शन करून देत आहे, पण बाजूला आवाज आणि म्युझिक खूप जास्त असल्यामुळे ओरिजिनल साऊंड मी काही इथे यूज करू शकत नाही. तर मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते. ती माझी चष्मा लावून बसलेली माझ्या साईडची माझी बहीण आहे, त्याच्याही साईडनी माझी बहीण आहे आणि त्या बहिणीच्या साईडनी माझी आई आहे. आणि ही छोटीशी आद्या तुम्ही बघितली असेल, हिच्या बड्डेला मी गेली होती. आणि ही माझ्या आत्याची मुलगी आहे पूजाताई, आणि तिच्याच बाजूनी जो बसला आहे तो पु प्रतीक आहे, तो माझा आत्तेभाऊ आहे. म्हणजे सगळे आत्ते भ भावाचं लग्न होतं तर सगळे आत्या वगैरे सगळे आम्ही जमलो होतो आणि खूप असं एन्जॉय केलं. आणि इकडे पण ही तर बघितलीच असेल तुम्ही, बड्डेचा व्लॉग शेअर केला होता तेव्हा. आणि ह्या माझ्या काकू आहे. काकू मला एकच आहे आणि जास्त आमची काही मोठी फॅमिली नाही आहे. आणि भावांपैकी भा मला एक वहिनी आहे, भाऊ आहे, तर एकच वहिनी आहे, मोठा भाऊ एकच आहे, त्याचं लग्न झालं आहे. छोटा आता काकांचा मुलगा आहे, तो पुण्यामध्ये असतो, त्या लग्नाला त्याच्या वेळच आहे. आणि हा माझा सख्खा भाऊ आहे मोठा. तर अशी मी इंट्रोडक्शन तुमच्यासोबत इथे करून देत आहे. त्याचप्रकारे इकडे पण थोडी फॅमिली बसली होती. तिथे तिकडे पण आत्ते बहिणीच बसल्या होत्या माझ्या सगळ्या आत्ते बहिणी. आत्या मला चार आहे आणि काका एक आहे आणि माझे बाबा, असे सहा जण आमच्या फॅमिलीमध्ये आहे. तर हे त्यांचे मुलं आणि एका आत्याला नातू पण आहे. तर असे सगळे इथे बसले होते. तर सगळे असे भेटल्यानंतर खूप असं छान वाटत होतं. ही सर्वात माझी छोटी आत्या आणि हा माझा आत्ते बहिणीचा मुलगा. तर अशा पद्धतीने सगळे इथे बसले होते आणि आपण सगळे एकत्र तेव्हाच भेटतो जेव्हा आपल्या घरी कुठला कार्यक्रम असला आणि काही फंक्शन असलं आणि लग्न वगैरे असलं तेव्हाच आपण आवर्जून येतो. नाहीतर आजकाल काही अशा भेटीगाठी होत नाही आणि अशी एन्जॉयमेंट पण होत नाही. तर खूप असं एन्जॉय केलं. इकडे पण फॅमिली बसली होती आत्याची वगैरे, म्हणजे आत्याच्या म्हणजे माझी आत्या आहे जिच्याकडे लग्न आहे तिच्या जावा वगैरे बसल्या होत्या. आणि मी इथे तुम्हाला माझ्या काका आणि बाबांशी इंट्रोडक्शन करण्यासाठी त्यांना शोधत होती, पण ते दोघं पण तिथे नव्हते. तर मग मी त्यांना काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. तर इथे सप्तपदीसाठी त-, तिथे मंडप बनवला होता आणि सप्तपदीला वेळ होता, कारण लग्नच एवढं लेट झाल्यामुळे सप्तपदी वगैरे सगळं लेट लेट झालं होतं कधी कधी. आणि आजकाल नवरीचं मेकअप वगैरे पण चालतं आणि नवरदेवाचा डान्स वगैरे पण खूप वेळ चालत असतं, त्यामुळे लग्नाला पण उशीर होतो. आणि आम्ही मस्त जेवण वगैरे करून सगळे मस्त बसलो होतो आणि खूप छान वाटत होतं आणि आमच्या गप्पा काही संपतच नव्हत्या. तर हेच तुम्हाला मी सांगत होती, पण आवाज जास्त असल्यामुळे खूप <laughs> म्हणजे व्यवस्थित घेताच आलं नाही. तर इथे सप्तपदीची पण तयारी सुरू झाली होती आणि इथे नवरदेव नवरीची सप्तपदी सुरू होती. तर हा रिसेप्शनचा व्लॉग आहे. तर रिसेप्शनमध्ये मी माझ्या बहिणीचं मेकअप करून देत होती. तर हृदया पण म्हणत होती मला सगळं लावून दे. तर मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की मी काही मेकअप वगैरे करत असली, मी काही केलं तर हृदया ला सगळंच लावून पाहिजे मी जे काही लावत आहे. हृदयाने तर तिच्या मामाचं लग्न खूप जास्त एन्जॉय केलं, खूप जास्त डान्स हृदयाने केला आणि आम्ही पण खूप मस्त डान्स केला आणि खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केलं. तुम्ही बघू शकता डान्सचा व्हिडिओ आमचा मी इथे ॲड केला आहे. बघितला का हृदयाचा डान्स? ती तर काही थांबतच नव्हती आणि आम्ही सगळे थकलो आणि थकून तिथून आतमध्ये आलो जिथे डान्स करत होतो तिथनं. तर हृदयाला एक फ्रेंड भेटला होता. तर हृदया कंटिन्यू डान्स करत होती, अजिबात थकली नाही आणि अजिबात एका जागेवर बसली नाही आणि घरी आल्यावर रडत होती की माझे पाय दुखतात म्हणून आणि डॉक्टर के पास लेके चलो अशी म्हणत होती. तर मी परत तिचा परत निघाली होती, म्हणजे दुसऱ्या दिवशी रिसेप्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी परत निघाली होती नागपूरसाठी आणि रात्री आरामस्त आरामात निघाली होती. संध्याकाळी सहा वाजता निघाली होती आणि साडेनऊ आठ साडेआठपर्यंत मी घरी पोचली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.